प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या पॅनलची निवडणूक चिन्ह छत्री आहे. या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रमोद हिंदुराव यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी व्यापाऱ्यांशी आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला आणि या पॅनलच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी प्रमोद हिंदुराव म्हणाले, व्यापारी आणि शेतकरी ही अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या सुविधा वाढवण्यासाठी आणि बाजार व्यवस्थापन पारदर्शक राहण्यासाठी व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे निवडून येणे गरजेचे आहे. छत्री ही केवळ निशाणी नाही तर व्यापाऱ्यांच्या संरक्षणाची हमी आहे. या प्रसंगी कल्याण फुल मार्केटमधील व्यापारी, शेतकरी, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमध्ये बाजारातील समस्या, पाणी, स्वच्छता, पार्किंग आणि सुरक्षित बाबतची चर्चा झाली. यावर उमेदवारांनी निश्चित उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. एपीएमसी मार्केटमध्ये व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा अजूनही अपूर्ण आहेत. स्वच्छता व्यवस्था, पाण्याची समस्या, ड्रेनेज लाईन, सुरक्षेची गैरसोय, पार्किंगची समस्या आणि व्यापाऱ्यांना भेडसावणारी अनेक अडचणी अजूनही सोडवल्या गेल्या नाहीत. या समस्या वारंवार मांडूनही दुर्लक्षित केल्या गेल्या. या बाजारपेठेच्या विकासासाठी मजबूत आणि पारदर्शक नेतृत्वाची गरज आहे. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी एकत्र येऊन छत्री चिन्हाच्या विजयासाठी काम केले पाहिजे. हे पॅनल निवडून आल्यावर या प्रलंबित प्रश्नांची निश्चित सोडवणूक केली जाईल, असे यावेळी प्रमोद हिंदुराव म्हणाले.
सर, सर बघा इकडे.
काँग्रेसचे उपाध्यक्ष श्री प्रभुराव प्रमोद काशीनाथ भाऊ तुम आगे बढ़ो. सदा अरे कोण म्हणतो येणार नाही?
काका समोर या.
आपली निशाणी. आपले सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हिंदूराव साहेब तुम आगे बढ़ो. हिंदूराव काशीनाथ भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही?
विकास आघाडी व्यापाऱ्यांच्या विकासाचा बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपल्या माणसांची, यशस्वी नेतृत्वाची जाणीव आपल्या अमूल्य मतानेच करा.
अरे हिंदूराव साहेब तुम आगे बढ़ो. हिंदूराव साहेब तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
हिंदुराव साहेब तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचा.
सर्वजण आपल्या पाठीशी आहेत. सदाशिव तुमचा भाऊ तुमच्यासारखाच आहे, त्यालाच आता फिरवायसाठी गरज नाही. तुम्हाला थकल्यासारखं जरी वाटत असलं तरी ह्या व्यापाऱ्यांचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. व्यापारी तुमच्या पाठीशी आहेत. औषध सगळे फुलाचे मार्केटचे व्यापारी तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे कुठल्या परिस्थितीत तुमची अडचण येईल असं मला वाटत नाही. राहिला प्रश्न विकासाचा, विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे थोडी अडचण आहे, परंतु या पुढच्या काळामध्ये आधुनिक पद्धतीचं मार्केट होण्यासाठी आमचं सरकार तुमच्या पाठीशी राहील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी देतो. छत्रीची निशाणी लक्षात ठेवा. पावसाळा आला छत्री नाही असं होणार नाही. सगळ्यांना छत्रा आपण दिलेले आहेत. छत्रीवर शिक्का मारा आणि या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणा. 29 तारखेला संध्याकाळी मोठा पुण्याचा बँड इथं आपण आणू आणि त्या बँडच्या वाजत गाजत यांची मिरवणूक काढू, हे लक्षात ठेवा. फटाक्याचे अभी तो झाकी आहे, एपीएमसी अभी बाकी आहे आणि एपीएमसीला आपल्याला या ठिकाणी आपलं पॅनल भरघोस मताने निवडून आणायचे आणि हे निवडून आणण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता झटतोय, कामगार झटतोय, महिला भगिनी आहेत. फुल मार्केटच्या महिलांनी सांगितलं इकडे यायची गरज नाही, तरी आम्ही दुसऱ्यांदा या ठिकाणी गेलो. तुम्हाला विश्वास सांगतो, आधुनिक मार्केट आपल्याला हे करत असताना या व्यापाऱ्यांचा सुद्धा हॉल आपल्याला करायचा आहे आणि तो करण्यासाठी राज्य सरकार तुमच्या सोबत राहील अशा प्रकारचा विश्वास पुन्हा एकदा देतो. छत्रीची निशाणी आहे, त्या निशाणीवर शिक्का मारून आपल्या दोन्ही उमेदवारांना निवडून आणा अशी कळकळीची, आग्रहाची, नम्रतेची विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती आहे की आपल्या शेजारच्याला सुद्धा आपण सांगा आणि 100% आपण निवडून आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वजण आपल्या पाठीशी आहेत. सदाशिव तुमचा भाऊ तुमच्यासारखाच आहे, त्यालाच आता फिरवायसाठी गरज नाही. तुम्हाला थकल्यासारखं जरी वाटत असलं तरी या व्यापाऱ्यांचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. व्यापारी तुमच्या पाठीशी आहेत. औषध सगळे फुलाचे मार्केटचे व्यापारी तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे कुठल्या परिस्थितीत तुमची अडचण येईल असं मला वाटत नाही. राहिला प्रश्न विकासाचा, विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे थोडी अडचण आहे, परंतु या पुढच्या काळामध्ये आधुनिक पद्धतीचं मार्केट होण्यासाठी आमचं सरकार तुमच्या पाठीशी राहील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी देतो. छत्रीची निशाणी लक्षात ठेवा. पावसाळा आला छत्री नाही असं होणार नाही. सगळ्यांना छत्रा आपण दिलेले आहेत. छत्रीवर शिक्का मारा आणि या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणा. 29 तारखेला संध्याकाळी मोठा पुण्याचा बँड इथं आपण आणू आणि त्या बँडच्या वाजत गाजत यांची मिरवणूक काढू, हे लक्षात ठेवा. फटाक्याचे अभी तो झाकी आहे, एपीएमसी अभी बाकी आहे आणि एपीएमसीला आपल्याला या ठिकाणी आपलं पॅनल भरघोस मताने निवडून आणायचे आणि हे निवडून आणण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता झटतोय, कामगार झटतोय, महिला भगिनी आहेत. फूड मार्केटच्या महिलांनी सांगितलं इकडे यायची गरज नाही, तरी आम्ही दुसऱ्यांदा या ठिकाणी गेलो. तुम्हाला विश्वास सांगतो, आधुनिक मार्केट आपल्याला हे करत असताना या व्यापाऱ्यांचा सुद्धा हॉल आपल्याला करायचा आहे आणि तो करण्यासाठी राज्य सरकार तुमच्या सोबत राहील अशा प्रकारचा विश्वास पुन्हा एकदा देतो. छत्रीची निशाणी आहे, त्या निशाणीवर शिक्का मारून आपल्या दोन्ही उमेदवारांना निवडून आणा अशी कळकळीची, आग्रहाची, नम्रतेची विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती आहे की आपल्या शेजारच्याला सुद्धा आपण सांगा आणि 100% आपण निवडून आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी भावशेठ आपण लालजी शेठ यांचा सत्कार करायचा आहे. प्रसिद्ध व्यापारी मनोज शेठ यांना सत्कार करायचा. मनोज भाई.
असताना या ठिकाणी सुद्धा 2-2.5 कोटी रुपयाची व्यवस्था आम्ही करणार आहोत. काल किसन कथोरे साहेबांनी तुम्हाला सांगितलं. आणि म्हणून हे महानगरपालिकेच्या हद्दीत असलेली मार्केट कमिटी आहे. या मार्केट कमिटीमध्ये आपल्याला सुविधा द्यायच्या आहेत. हे रस्ते आहेत, हे मार्केट कमिटीच्या आधिपत्याखाली आहेत. या ठिकाणी प्रचाराला आलेले सचिन भाऊ नट आहेत, सईद मधुकर बबन आचार्य आहेत, बाळासाहेब गायकवाड आहेत, आमचा अखिल आहे या ठिकाणी, प्रवीण मुळे आहेत, संदेश धुमाळ आहेत, जयंत खांडगे आहेत, अतुल धुमाळ आहेत, चंदू पाफाळे आहेत, बशीर शेख आहेत, सलमान भाई आहेत. इकडे सलमान तर इकडे पण आमच्याकडे सलमान भाई आहेत, मच्छिंद्र सावंत आहेत, श्याम टाकळकर आहेत, नारायण टाकळकर आहेत, गणेश टाकळकर आहेत, अनुशेत आहेत, आकाश कांबळे आहेत, आनंद तिवारी आहेत, आनंद वडेकर आहेत, तिवारी आहेत, महिला भगिनी आहेत, तैरुल्ला भाई आहेत, सर्वजण माझ्या ओळखीचे बरेच आहेत. हे मार्केट खऱ्या अर्थाने इथे होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलं. ही 50 एकर जागा आपल्याला राज्य सरकारने त्यावेळी दिली. शरद पवार साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचा भक्कम पाठबळ आपल्याला होतं म्हणून ही तिथं जागा मिळाली. आणि जे आता निवडणुकीला उभे आहेत ते इकडचं मार्केट शिळफाट्याकडे शिफ्ट करायला निघाले होते. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आधुनिक मार्केट आपल्याला इथं करायचे, एअर कंडिशन मार्केट करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहे. ज्या इथल्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना नाशिवंत माल आपला लवकर होतो, कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करायला लागली तर ते करू. बापगावला सुद्धा आपल्याला जागा घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार. एकदा आपली ही निवडणूक 29 तारखेची होऊ द्या. 29 तारखेला आपल्याला प्रचंड मताने या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यायचे. सेवा सोसायटीचे सगळेच्या सगळे आपले उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले. शंकर आव्हाडची माथाडीची सीट आपली बिनविरोध आलेली आहे, त्यामुळं काही अडचण कुठली तुम्हाला येणार नाही. अगोदर या ठिकाणी आपण काही लोकांना निवडून दिले होते, अनेक वर्षापासून निवडून दिले होते, परंतु त्यांचा कमिटीमध्ये आवाजच कधी निघाला नाही. अवस्था कशी आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. पण तो हे जरी असलं तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे दोन चांगले माझे भक्कम असे पाठीराखे आहेत. भाऊ शेठ आहे, फुल मार्केट सांभाळतील. आपला शेठ आहे सदा शेठ, या ठिकाणी आपला भाजीपाल्याचा मार्केट सांभाळतील. व्यापारी प्रतिनिधी आमचे आहेत शरफुद्दीन कत्रेला पण आम्ही आता भेटणार आहोत. बाकीची मंडळी असतील, तातली आहेत, आपले तात्या आहेत, जकी आपला या ठिकाणी आहे नाशिककर, हे सर्व आपल्या पाठीशी आहेत. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. कुठल्याही जातीचा भेदभाव करणारं मार्केट नाहीये. त्यामुळे प्रचंड संख्येने आपल्याला या ठिकाणी उमेदवाराला निवडून द्यायचंय. या ठिकाणच्या उमेदवाराला निवडून देत असताना आपल्या पाठीशी राज्य सरकार आहे याची सुद्धा मुद्दाम तुम्हाला खात्री देतो. अजितदादा पवार साहेबांनी दिलेला शब्द ते पाळतात. परवा माळेगावच्या निवडणुकीमध्ये अजितदादाचे 21 पैकी 20 उमेदवार निवडून आले. आपले सर्वच्या सर्व उमेदवार आपल्या या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचे. तर व्यापारी प्रतिनिधी आहे, हिमतीने ताकदीने आपल्या बरोबर आहे, भाऊशेठ आहे.